आज आपण आनंददायी शनिवार उपक्रम दिनांक 1 मार्च 2025 वार शनिवार रोजी घ्यायचे उपक्रम. स्तर 1, इयत्ता पहिली ते दुसरीसाठी 1 चला आदर करूया. 2 फळभाज्यापासून विविध कलाकृती निर्मिती व सादरीकरण. 3 ओळख नाणी नोटांची. स्तर 2मध्ये इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी 1 असामी असामी. 2 समजू शकाल तर समजून घ्या. 3 गुगल ट्रान्सलेटचा वापर करू व इंग्रजी शिकू. स्तर 3मध्ये इयत्ता सहावी ते आठवीसाठी दोन्ही हाताने लिहू स्वतःचे नाव. 2 सोडवून तर पहा. 3 सकस आहार पडतील आजार. याचं सविस्तर वर्णन आपण पाहूया. पहिला उपक्रम या ठिकाणी आपण पाहूया, चला आदर करूया. विकसित होणारे कौशल्य कोणते? तर सुसंवाद कौशल्य. प्रश्न, जीवन कौशल्य आणि संवेदनशीलता. या ठिकाणी शिक्षक कृती काय? शिक्षक आदराचे महत्त्व स्पष्ट करतात. उदाहरणार्थ हात जोडून नमस्कार करणे, पाणी देणे, हस्तांदोलन करणे इत्यादी. शिक्षक विद्यार्थ्यांना आपल्यापेक्षा लहान व मोठ्या व्यक्तींना संबोधत असताना, हाक मारताना आदर कसा व्यक्त केला जातो याबद्दल माहिती सांगतात. उदाहरणार्थ दादा, ताई, काका, काकू, मामा, मामी, तात्या, छकुली, बाळा, छोटी ताई, छोटा दादा इत्यादी. शिक्षक घरातील व परिसरातील ओळखीच्या किंवा अनोळखी मोठ्या माणसाबरोबर आदराने कसे बोलावे, कसे वागावे याबद्दल माहिती देतात. शिक्षक छोट्या छोट्या कृतीतून व बोलण्यातून आदर कसा व्यक्त करावा याबद्दल माहिती देतात व शिक्षक विद्यार्थ्यांना आपण इतरांना आदर दिला किंवा बोललो तर तेही आपल्याला आदर देतात, बोलतात या बाबी खालील प्रश्नांच्या आधारे प्रात्यक्षिक घेऊन सांगतात. या ठिकाणी उदाहरण दिलेलं बघा. दादा किंवा दीदी, तुमचे नाव काय आहे? काकू, तुम्ही कोठे राहता? मामा मामी, तुम्ही कधी आलात? पाणी घेतले का? बाळा, कसा आहेस तू? छोटी ताई किंवा दादा, शाळेत जात आहात ना? काका काकू, किती दिवसांनी आलात तुम्ही? शिक्षक विद्यार्थ्यांना दिलेल्या भूमिकेनुसार गटात अभिनय करायला सांगतात. शिक्षक वेगवेगळ्या गटातील उपलब्ध परिचित व्यक्तींना शाळेत बोलावून विद्यार्थ्यांना माहिती दिल्याप्रमाणे उपक्रमातील कृती करायला सांगतात व कृती करून घेतात. भेटीनंतर शिक्षक विद्यार्थ्यांना प्रश्नावलीत दिलेले प्रश्न विचारून वर्गात विद्यार्थ्यांशी चर्चा करतात. आणि विद्यार्थी कृती काय? ते विद्यार्थी छोट्या छोट्या कृतीतून व बोलण्यातून आदर कसा व्यक्त करावा याबाबत शिक्षकांनी दिलेल्या सूचनेबाबतचे निरीक्षण करतात व आवश्यक ती माहिती संकलित करतात. विद्यार्थी विविध पात्रे घेऊन गटात छोटे अभिनय सादर करतात. विद्यार्थी प्रात्यक्षिकात सहभागी होतात. विद्यार्थी प्रात्यक्षिकानंतर होणाऱ्या चर्चेत सहभागी होतात. विद्यार्थी घरातील, परिसरातील ओळखीचे किंवा अनोळखी मोठ्या माणसाबरोबर आदराने बोलतात. ठिकाणी काही प्रश्नावली दिलेली बघा. चला आदर करूया.
आपण विद्यार्थ्यांना चार प्रकारचे प्रश्न या ठिकाणी विचारू शकतो. उपक्रम आहे फळभाज्यापासून विविध कलाकृती निर्मिती व सादरीकरण करणे. या ठिकाणी शिक्षक कृती काय, तर शिक्षक फळभाज्यापासून विविध कलाकृती सादरीकरण या स्पर्धेचे नियोजन करतात. आवश्यकतेनुसार इतर शिक्षकांची मदत घेऊन इयत्ता पहिली आणि दुसरीच्या विद्यार्थ्यांसाठी स्पर्धेचे निकष तयार करतात. शिक्षक विद्यार्थ्यांना पुढीलप्रमाणे सूचना देतात. फळभाज्यांचा वापर करून आकर्षक कलाकृती, आकार, ठसेकाम, आकर्षक मांडणी तयार करायची आहे. घरी पालकांच्या मदतीने या उपक्रमामध्ये काय सादरीकरण करायचे आहे, कोणते साहित्य वापरायचे आहे याची चर्चा करतात. घरी ही कलाकृती तयार करून प्रदर्शनाच्या दिवशी सुस्थितीत शाळेत आणावी. प्रदर्शन दरम्यान कलाकृतीबाबत 2 मिनिटात सादरीकरण माहिती सांगावी असल्याचे आवश्यक पूर्वतयारी करावी. दिलेल्या सूचनेप्रमाणे विद्यार्थ्यांना घरी काम करण्यास सांगून पुरेसा कालावधी देतात. नियोजनानुसार विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या कलाकृतीची शाळेमध्ये प्रदर्शन भरून मूल्यमापन करतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय, तर विद्यार्थी फळभाज्यापासून विविध कलाकृती सादरीकरण स्पर्धेमध्ये सहभागी होतात. विद्यार्थी त्यांनी तयार केलेल्या कलाकृतीबाबत थोडक्यात माहिती सांगतात. ओळख नाणी नोटांची. यामध्ये आवश्यक साहित्य आहे नाणी आणि नोटा. शिक्षक कृती काय, तर शिक्षक सर्वप्रथम विद्यार्थ्यांना नाणी व नोटा दाखवतात. शिक्षक विद्यार्थ्यांना भारतीय चलनाचे महत्त्व सांगतात. शिक्षक विद्यार्थ्यांना भारतीय चलनाद्वारे होणारा व्यवहार दाखवितात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय, विद्यार्थी शिक्षकाकडून दाखवलेल्या नाणी व नोटा पाहतात. विद्यार्थी शिक्षकाकडून भारतीय चलनाचे महत्त्व समजून घेतात. विद्यार्थी शिक्षकाकडून भारतीय चलनाचा व्यवहार समजून घेतात. असामी असामी. विद्यार्थ्यांकडून माहिती गोळा करण्यासाठी मुद्द्यांची यादी करतात, जसे की माझे वजन, माझी उंची, माझी जन्मतारीख, माझा संपर्क क्रमांक, माझे छंद, माझी आवड, माझी नावड इत्यादी. यासाठी आवश्यक साहित्य काय लागणार आहे, तर वजन काटा, उंची मोजण्याचे साधन इत्यादी. यामध्ये शिक्षक कृती काय, तर शिक्षक विद्यार्थ्यांना गटात परस्परांच्या आवडीनिवडी, छंद, माहिती, कुटुंब याविषयी मुक्त चर्चा करण्यास सांगतात. उदाहरणार्थ पालकांचा व्यवसाय, आई काय करते, घरातील सदस्य संख्या. ज्या विद्यार्थ्यांनी माहिती लिहून आणलेली आहे त्यांची माहिती वाचतात, खात्री करतात, त्यांची संचिका तयार करतात. ज्यांनी माहिती आणलेली नाही त्या विद्यार्थ्यांची वजन व उंची प्रत्यक्ष मोजतात. त्यानंतर प्रत्येक गटात 2 विद्यार्थी समोर बोलून प्रथम स्वतःची ओळख करून देण्यास सांगतात. त्यामध्ये विद्यार्थी स्वतःची ओळख, आवडते छंद, आवड, निवड याविषयी व्यक्त होतात. त्यानंतर विद्यार्थी त्यांच्या सहभागी मित्राची देखील ओळख करून देतात. अशा प्रकारे वर्गातील सर्व विद्यार्थ्यांना जोडीजोडीने पुढे बोलावून अधिकाधिक व्यक्त कशा प्रकारे होतील यासाठी शिक्षक प्रोत्साहित करतील व वर्गातील इतर विद्यार्थ्यांची तसे आवड, निवड अथवा छंद या बाबीवर चर्चा करून सदर बाबी यानुसार कसे वर्गीकरण करता येईल याविषयी मुक्तपणे विद्यार्थ्यांसोबत संवाद साधतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय, तर विद्यार्थी उपरोक्त मुद्द्यांच्या अनुषंगाने वैयक्तिक, कुटुंबातील सदस्यांची चर्चा करून माहितीची नोंद संचिकेत करतात. तसेच वर्गामध्ये आपल्या वर्गमित्राशी चर्चेमध्ये सहभागी होतात. विद्यार्थी त्यांची संचिका तयार करतात, योग्य ठिकाणी शिक्षकांची मदत घेतात, सदर संचिकेचे जतन करून ठेवतात. प्रश्नावली विचारलेली बघा, असामी असामी 7 प्रकारचे प्रश्न तुम्ही विद्यार्थ्यांना विचारू शकता. पुढचा उपक्रम बघा, समजू शकत असाल तर समजून घ्या. आवश्यक साहित्य काय आहे? तर डोळे बांधण्यासाठी कापड, चारी बाजूंना रेषा मारलेला साधा कागद, त्या कागदावर काढलेली आकृती, पेन्सिल, रंगण, पेन इत्यादी. शिक्षक कृती काय? तर शिक्षक वर्गामध्ये सर्व विद्यार्थ्यांना गोलाकार बसवतात आणि वर्गातील एका विद्यार्थ्यांचा एक हात पाठीमागे दोरीने बांधतात आणि दुसऱ्या हातामध्ये खडू देऊन फलकाजवळ बोलवतात आणि डोळ्यावर पट्टी बांधून फलकावर काढलेला अर्धवट टेबलाला खडूने पाय काढ अशी सूचना देतात. फलकावरील किंवा वहीवरील अशी अनेक अर्धवट चित्रे पूर्ण करण्यास सांगतात. शिक्षक ज्या पद्धतीने सूचना देतात त्याप्रमाणे विद्यार्थी कृती करतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय? तर विद्यार्थी शिक्षकांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे फलकावर असलेल्या अर्धवट चित्राला डोळ्यावर पट्टी बांधून पूर्ण करण्यास प्रयत्न करतात. फलकावर किंवा वहीवर काढलेल्या टेबलावर अर्धवट चित्राचे पाय काढणे, हत्तीचा शेपूट काढणे इत्यादी. या सर्व कृतीवर शिक्षक मुलासोबत गप्पा मारतात. त्यामध्ये ते विद्यार्थ्यांना आलेले अनुभव विचारतात. तुम्हाला जर दृष्टी राहिली नसती तर तुम्ही ही कामे करू शकला असता का? अशाच प्रकारचे प्रश्न शिक्षक विद्यार्थ्यांना विचारतात आणि विद्यार्थी त्यावर बोलतात आणि आपली मते व्यक्त करतात. गुगल ट्रान्सलेटचा वापर करू व इंग्रजी शिकू. गुगल ट्रान्सलेट ही एक बहुभाषिक तांत्रिक मशीन भाषांतर सेवा आहे, जी गुगलने मजकूर, दस्तऐवज आणि वेबसाईट एका भाषेतून दुसऱ्या भाषेत अनुवादित करण्यासाठी विकसित केली आहे. हे वेबसाईट इंटरफेस, अँड्रॉइड, iOSसाठी मोबाईल ॲप्स तसेच एक API पुरवते, जे वापरकर्त्यांना ब्राउझर विस्तार आणि सॉफ्टवेअर अद्ययावत करण्यास मदत करते. गुगल ट्रान्सलेटचा वापर अशा प्रकारे करावा हे विद्यार्थ्यांना सांगतात. उदाहरणार्थ संगणक, लॅपटॉप, मोबाईलवर सुद्धा त्याचा वापर करता येतो. गुगल ट्रान्सलेटचा वापर करून इंग्रजी कशी शिकता येते हे सांगतात. आता यासाठी लागणारे आवश्यक साहित्य काय तर मोबाईल, संगणक, प्रक्षेपक साहित्य, इंटरनेट सुविधा, गुगल ट्रान्सलेटचा ॲप. मग शिक्षक कृती काय तर शिक्षक संदर्भ साहित्यात नोंदवलेला किंवा त्यांच्याशी सुसंगत असा व्हिडिओ दाखवतात. शिक्षक इंग्रजी शब्दाचे मराठी अर्थ सांगतात. काही इंग्रजी शब्द सांगून विद्यार्थ्यांना त्यांचा मराठी अर्थ विचारतात. शिक्षक विद्यार्थ्यांना मराठी अर्थ माहीत नसल्यास तो मोबाईलवर कसा शोधावा याबाबत मार्गदर्शन करतात. शिक्षक विद्यार्थ्यांना मोबाईलवर म्हणजे गुगल ट्रान्सलेट ओपन करून सेटिंगची माहिती सांगतात. गुगल ट्रान्सलेटमध्ये इंग्रजी शब्द लिहून तो मराठीत कसा बदलतो याची माहिती देतात.
मोबाईल किंवा संगणकावर गुगल ट्रान्सलेट सुरू करणे. भाषांतर करायची मराठी, ज्यामध्ये भाषांतर होईल इंग्रजी भाषा निवडणे. मराठी भाषेच्या चौकटीत बोलून किंवा लिहून छोटे शब्द किंवा वाक्य टाईप करणे. भाषांतर झालेले साऊंड चिन्हांच्या मदतीने ऐकणे व ते पुन्हा बोलणे. ही कृती काही विद्यार्थ्यांना करायला लावून त्यांचा सराव करून घेणे. गुगल ट्रान्सलेटमध्ये इंग्रजीतून मराठीत व मराठीतून इंग्रजीत कसा बदल करायचा हे सांगतात. भाषांतराचा सराव करायला सांगतील. विद्यार्थ्यांचा बोलून लिहिण्याचा व ऐकून बोलण्याचा सराव करून घेतील. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय, ते विद्यार्थी शिक्षकांनी दाखवलेले व्हिडिओ क्लिप लक्षपूर्वक पाहतात. शिक्षकांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे देतात. विद्यार्थी मोबाईलवर म्हणजे गुगल ट्रान्सलेट कसे ओपन करावे हे समजून घेतात. विद्यार्थी गटनिहाय बसतात. मग गुगल ट्रान्सलेटमध्ये इंग्रजी शब्द लिहून तो मराठीत कसा बदलतो याची माहिती ऐकतात व त्याविषयी चर्चा आणि सराव करतात. विद्यार्थी शिक्षकाच्या मोबाईलमध्ये गुगल ट्रान्सलेट ओपन करून इंग्रजी शब्दांचा अर्थ शोधतात. कृतीचे अनुकरण करून झाल्यानंतर दुसरी कृती करतात. भाषांतराचा सराव करतात संगणक, लॅपटॉप, मोबाईलच्या मदतीने. शिक्षक सांगतील त्याप्रमाणे सर्व कृती व त्यांचा क्रम लक्षात ठेवतात. सांगितलेल्या क्रमाने कृतीचा सराव करून घेतात. स्वतः भाषांतर करून इंग्रजी शिकण्याचा सराव करतात. हाताने लिहून स्वतःचे नाव. शिक्षक कृती काय करतात? शिक्षक विद्यार्थ्यांना रांगेमध्ये बसायला सांगतात. शिक्षक जी कृती करत आहेत त्याचे सूक्ष्म निरीक्षण करायला सांगतात. शिक्षक दोन्ही हातामध्ये दोन खडू घेतात आणि फळ्यावर एकाच वेळी दोन्ही हाताने स्वतःचे नाव लिहून दाखवतात. मुलांना सूचना देऊन वहीवर एकाच वेळी दोन्ही हातांचा वापर करून स्वतःचे नाव लिहायला सांगतात. विद्यार्थ्यांकडून पुन्हा पुन्हा सराव करून घेतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय, तर विद्यार्थी शिक्षकांच्या कृतीचे बारकाईने निरीक्षण करतात. दोन्ही हातामध्ये दोन पेन घेऊन एकाच वेळी दोन्ही हातांनी स्वतःचे नाव लिहिण्यास सराव करतात. हा सराव 5 ते 7 वेळा केल्यानंतर समोर येऊन फळ्यावर दोन्ही हातांनी स्वतःचे नाव लिहून दाखवतात. सोडवून तर पहा. आवश्यक साहित्य काय, तर विविध कोडी, चित्रे, शब्दकोडी. शिक्षक कृती काय करतात? बौद्धिक विकास हा व्यक्तिमत्व विकासाचा महत्त्वाचा पैलू आहे. याकरता वर्गात शिक्षक विद्यार्थ्यांना विविध पारंपरिक कोडी, बौद्धिक कोडी, पारंपरिक हुमणे, टिक टॅक टो खेळ स्वतंत्र किंवा गटात सोडवण्यास सांगतील. यांची गटात स्पर्धा घेण्याचे नियोजन करतात. शिक्षक विद्यार्थ्यांनी विविध कोडी सोडवल्यानंतर छोटी छोटी कोडी, सुडोकू, शब्दकोडे, अंककोडे स्वतः तयार करण्यास सांगतील. निर्मिती केलेली कोडी इतर गटांना सोडवण्यास देतील. निर्मिती केलेली कोडी, साहित्य यांचे वर्गात प्रदर्शन भरवतात. विद्यार्थी कृती काय, ते शिक्षकांनी दिलेली कोडी, हुमणे सोडवण्याकरता प्रत्यक्ष उत्स्फूर्त सहभाग नोंदवतील. वर्गात स्पर्धेमध्ये सक्रिय सहभाग होतील. विद्यार्थी प्रत्यक्ष कोडी, शब्दकोडी, अंककोडी सोडवतील. प्रत्यक्ष स्वतः गटात सुडोकू, शब्द, शाब्दिक कोडे, अंककोडे तयार करतील. सकस आहार, पडतील आजार.
घटक म्हणजे सकस आहार म्हणजे काय, सकस आहारातील घटक कोणकोणते आहेत, सकस आहाराला अजून कोणत्या नावाने संबोधले जाते. या ठिकाणी आवश्यक साहित्य काय लागणार आहे? चित्रे, व्हिडिओ क्लिप. शिक्षक कृती काय? तर पूर्वनियोजनानुसार शिक्षक विद्यार्थ्यांना सकस आहारामुळे आजारापासून कसे संरक्षण होते याविषयी एकत्रित करण्यासाठी सांगितलेली माहिती विचारतात. सकस आहार म्हणजे काय? उत्तर, रोजच्या अन्नपदार्थात पुरेशा प्रमाणात पोषण तत्वाचा समावेश करण्याच्या आहाराला सकस आहार असे म्हणतात. सकस आहाराचे घटक कोणकोणते आहेत? उत्तर, कर्बोदके, दुग्धजन्य पदार्थ, फळे व भाजीपाला, स्निग्ध पदार्थ, तृणधान्य, खनिजे, पाणी व कडधान्य इत्यादी. सकस आहाराला अजून कोणत्या नावाने संबोधले जाते? उत्तर आहे समतोल आहार. शिक्षक विद्यार्थ्यांना सकस आहार कोणता, सकस आहारामुळे आजारापासून होणारा बचाव याविषयी खालील मुद्द्यांचे महत्त्व पटवून देतात. सकस आहार, रोजच्या अन्नपदार्थात पुरेशा प्रमाणात पोषक तत्वांचा समावेश असणाऱ्या आहाराला सकस आहार असे म्हणतात. निरोगी शरीरासाठी संतुलित, पौष्टिक व सकस आहार आवश्यक आहे. योग्य वाढ आणि विकासासाठी ते आवश्यक आहे. तसेच आहारात पोषक तत्वाचे योग्य संतुलन राखणे गरजेचे आहे. शिवाय भाज्या, फळे, मांस यांचे सेवन केल्याने आजार टाळण्यास आणि आरोग्य सुधारण्यास मदत होते. सकस आहारामुळे आजारापासून संरक्षण. सकस आहार शरीराला योग्य प्रकारे कार्य करण्यास मदत करते आणि रोगापासून संरक्षण करते. सकस आहारामुळे एन्झाईम्स, हार्मोन्स आणि शरीरातील इतर रसायने तयार होण्यास मदत होते. सकस आहार शरीराच्या पेशींची दुरुस्ती आणि पुनर्निर्मिती करण्यासाठी पोषक ठरतो. सकस आहार अन्नातून पोषक तत्वे शोषून घेण्यास आणि वापरण्यास मदत होते. पोषण आहार, नियमित शारीरिक क्रियाकलाप हे हृदयविकार, कर्करोग, पक्षाघात यासह जुनाट आजारांना प्रतिबंध करण्यास महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. मुलामध्ये आणि पौगंडावस्थेतील मुलामध्ये नियमित शारीरिक हालचाली केल्याने आणि सकस आहारांचे सेवन केल्याने लठ्ठपणा आणि संबंधित जुनाट आजारावर धोका कमी होतो. जीवनसत्व ए, सी, ई, डी आणि B6 निरोगी रोगप्रतिकार यंत्रणा टिकवून ठेवण्यास उपयुक्त आहे. आपल्या रोगप्रतिकार शक्तीसाठी सकारात्मक कार्य करण्यास खनिजामध्ये जस्त, तांबे आणि सेलेनियमचा समावेश आहे. विद्यार्थी कृती काय करतात? विद्यार्थी पूर्वनियोजनानुसार शिक्षकांनी ठरवून दिलेल्या घटकावर संकलित केलेली माहिती सांगतात. सकस आहार व त्यामुळे आजारावर बचाव याविषयी शिक्षकांनी सांगितलेली माहितीची काळजीपूर्वक श्रवण करतात. निरोगी जीवनशैलीचे सकस आहाराचे असलेले महत्त्व आत्मसात करतात. दैनंदिन जीवनात सकस व संतुलित आहार देतात. सकस आहार पळतील आजार यावर प्रश्नावली विचारलेली बघा. आपण विद्यार्थ्यांना तीन प्रकारचे प्रश्न विचारू शकतो, त्याचे उत्तरे दिलेले आहेत. याच्या दोन्ही PDF मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.